नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. उमरखेड येथे कृष्णा पाटील आष्टीकर यांनी प्रभाग क्रमांक आठ मधील उमेदवाराच्या प्रचारार्थ मतदारांना दिली भेट. उमरखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस जनशक्ती पॅनलच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ तेजश्री संतोष जैन आणि नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार नितीन शिंदे आणि सुमन बाबुळकर यांच्या प्रचारार्थ कृष्णा पाटील आष्टीकर यांनी भेट दिली. प्रभाग क्रमांक आठ मधील उमेदवारांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यासह मोठ्या ताकदीने प्रत्येक घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेतल्या. प्रचार दरम्यान जनशक्ती पॅनलचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया कृष्णा पाटील आष्टीकर यांची प्रतिक्रिया.
आज ह्या ठिकाणी अधिकृतपणे आमच्या पॅनलला अ, चिन्ह हे मिळालेलं आहे. बस हे चिन्ह आम्हाला ह्या ठिकाणी मिळाले. काँग्रेस, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या स या दोन्ही पक्षाचे उमेदवार हे बस या चिन्हावर ह्या ठिकाणी उभे आहेत. आदरणीय जयंताई तसेच आमचे सर्व उमेदवार दोन्ही पक्षाचे हे ह्या ठिकाणी आज अधिकृत अशा प्रचाराला लागलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. आज चिन्ह आम्हाला मिळालेलं आहे. मी उमरखेडमधील सर्व सुजाण मतदार बांधवांना, भगिनींना व सर्व तरुण मित्रांना विनंती करणार आहे, आज मागल्या काळात झालेला सर्व भ्रष्टाचार व उमरखेडचा ह्या ठिकाणी झालेला हा म्हणजे हे दयनीय परिस्थिती पाहून प्रत्येकाला विनंती करणारे, आपल्या उमरखेडचा उत्कर्ष घडवण्यासाठी, आपले उमरखेडचे भवितव्य घडवण्यासाठी, त्याचबरोबर उमरखेडचं युवा पिढीसाठी रोजगार निर्मितीसाठी, त्याचबरोबर ह्या ठिकाणच्या महिलांना सक्षमीकरणासाठी आपल्या उमरखेडचे रस्ते, त्याचबरोबर नाल्या, त्याचबरोबर एक अद्ययावत ह्या ठिकाणी सु सुशोभीकरणासाठी बरेचसे मुद्दे आहेत. ते सभेच्या माध्यमातून साहेब ह्या ठिकाणी सांगणार आहेत. पण मी सांगितलेल्या मुद्द्यांसाठी व त्याचबरोबर आपल्या उमरखेडच्या कायापालट करण्यासाठी, विकासासाठी आपण सर्वांनी जनशक्ती पॅनलला आमच्या बस समोरील बटन दाबून आमच्या उमेदवारांना, आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी मी प्रत्येकाला नम्र विनंती करतो. थांबतो.
जनशक्ती पॅनलचा
विजय असो. ठीक.